वडील माझे हौशी, आई माझी नवशी, संदीप पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सासरे हसरे दीर जाव हौशी, राजारामांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चांदीचे जोडवे पतीची खूण, विजय कोळेकरांचे नाव घेते जगन्नाथ पाटलांची सून.
जिन जिन जिन्यात बसले मिऱ्यात, मावशी होती खोबऱ्याच्या वाटीत, रूपासारखा केला भात, भातावर रूप, फुलासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेत 500 नावा, 500 नावेत एक चूक. अशोकरावांच्या हातात इंग्रजी बुक, इंग्रजी बुकात वाजले 2, अशोकरावांचे नाव घेते श्रीधन पाटलांची लेक.
लांब लांब केसाला मद्रासी मसाला, आदू पाटलाचं नाव घ्यायला आदरू कशाला.
चांदीच्या ताटात मोगऱ्याची कळी, आबासाहेबांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मखमली शर्टाला कोथिंबीर तसं, विलास पाटील टेबलावर बस, मला साईबाबांनी दिसं. पंचमीला उघडला डोळा, पंचमीच काढती चित्र, आली माळाची पित्र. माळा गिळती डाळ, आली घटात माळ, घटा माळाची ती गाठी, शिलंगणात केल्या गाठी. शिलंगणात घेती सोनं, दिवाण केलं येणं, दिवाण देती पंक्ती, सकरता नेमती. सकरती सुगाड, मायकून दुगाड, मायकुनीचा पुस्ती वडा पाट, शिमगाला गजी गाठ. शिमग्यात काढती खीर, शिपण्याला नाही दम धीर, शिपण्या शिपती रंग, पाडवाला जबरदस्त. पाडव्यात उघडती गुढी, आकित्या लाडी, आकितीचा पुस्ती करा, बेंद्रापासून दम धरा. बेंद्राचा पुस्ती बैल, किसन पाटील पंचम करून येणं होईल.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, संदीप पाटलांचं नाव घेते संपत मराठीची सून.
फुलउंबराचं लाटणं पिपळाचं, सुजी गव्हाची बहीण भावाची, सून कुणाची सासऱ्याची, राणी कुणाची भरताराची. भरतार भरतार म्हणून किती एवढी आली कशासाठी, इन्याच्या भेटीसाठी बसाय टाकती पानपट्टी, नेसाय देती जरी काठी, मोठे पोळ्यान भरती वटी, मोठ्या पोळ्याचा बाजार, मोठ्या पोळ्यान भरती वटी, मोठ्या पोळ्याचा बाजार, म्हशी आणल्या 300,000, लांब लांब शिंगाच्या 5 सेर दुधाच्या, 5 सेर दुधाचा केला खावा, खाव्याच केलं घर, नेवरती पाटलांचं नाव घेताना माझी ताण बुखार.
पिंडीसमोर उभा आहे नंदी, पांडुरंग पाटलाचं नाव घ्यायला अशीच मिळावी संधी. पांडुरंग पाटलाचं नाव घेते मनीषा सून नाकावर.
हा हा हा, इकडे बघून घ्या.
10तून 10 गेले, बाकी राहिले 0. पांडुरंग सारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
नाव घेते ऐका जवानी बायका, पाचशेचा पैसा 10 12 पंचार, सोनारी जुडवी त्याला खर्च ना बस, पती शेजारी बस, पतीन दिला इडा, आई बापान दिली करणी, त्यावर 500ची भरणी, 500च्या भरणीवर रुमाल टाकती इनून, नेवरती पाटलांचं नाव घेते ईश्वर पार्वती म्हणून.
चंद्रबाप्पाच नावा आळंदीला जावा, आळंदीचा मेवा खात जावा, कोकणाचा बावळा जयशाच पान, पानाचा केला खरा, खाताला लागतोय बरा, सोहम पाटलाचं नाव घ्यायला चालू करा.
पाच अंड मधला अंडा घसरला, जगन्नाथ कोळेकरन मी चाललो पिक्चरला, लेक चालली सासरला.
खोलीत खोली मधली खोली, मधल्या खोलीत पलंग, पलंगाव गादी, गादी उसूस उसूस ग्लास, ग्लासात घड्याळ, घड्याळात वाजले एक, युवराजरावांचं नाव घेते भगवान चौगुलेची लेक.
वेल विष्णूला तुळस, अक्षयचे नाव गेला कसला वाळस.
हिऱ्याच्या गोळा, शरदरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
कालवा करू नका.
नदीच्या काठी सोन्याची वाटी, जयसिंगरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
बेल घालते वाकून, वसंतरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
लोकांना वाडा, विठ्ठलाचं नाव घेते दिष्ट माझी काढा.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, साहेबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
चला, एक राहील व्यवस्थित.
फुला इतकी सुंदर दिसते गुलाबाची कळी, विजयरावांचं नाव घेते गारव्याच्या वेळी.
हा.
मोर झाला मनमळा, सुवर्ण संधी राबली. मोर झाला मनमळाला, सुवर्ण संधी राबली. स्वागत माळानी सुमनांची घंटी तुमच्या अर्पणी. स्वागत माळानी सुमनांची घंटी तुमच्या अर्पणी. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. अध्यक्ष आपण मंडित करून आपण
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संतोषरावांसाठी माहेर सोडले.
संध्याकाळी पोरं बिरं खाते ती.
संध्याकाळी पोरं बिरं खाते ती.
वाट चालती तुझी आई, वाट चालती तुझी आई, वाट चालती तुझी आई.
वाट चालती तुझी आई, वाट चालती तुझी आई, वाट चालती तुझी आई.
आसावर मावीचा चुडा, आसावर मावीचा चुडा, आसावर मावीचा चुडा.
आसावर मावीचा चुडा, आसावर मावीचा चुडा, आसावर मावीचा चुडा.
बायानु भरू नका, तुम्ही बायानु भरू नका, तुम्ही बायानु भरू नका.
तुम्ही बायानु भरू नका, तुम्ही बायानु भरू नका, तुम्ही बायानु भरू नका.
तिचा बंधू सखा, तिचा बंधू सखा, तिचा बंधू सखा.
तिचा बंधू सखा, तिचा बंधू सखा.
यान मांडवी वाच्या दारी, यान मांडवी वाच्या दारी, बयान मांडवी वाच्या दारी.
यान मांडवी वाच्या दारी, यान मांडवी वाच्या दारी, वयान मांडवी वाच्या दारी.
पाला पडला गाजराचा, पाला पडला गाजराचा, पाला पडला गाजराचा.
पाला पडला गाजराचा, पाला पडला गाजराचा, पाला पडला गाजराचा.
उडता आया रे हजाराचा, उडता आया रे हजाराचा, उडता आया रे हजाराचा.
उडता आया रे हजाराचा, उडता आया रे हजाराचा, उडता आया रे हजाराचा.
यान मांडवी वाच्या दारी, यान मांडवी वाच्या दारी वयान मांडवी वाच्या दारी.
मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी, मांडवी वाच्या दारी.
पाला पडला केवड्याचा वय, पाला पडला केवड्याचा वय, पाला पडला.
पाला पडला केवड्याचा वय, पाला पडला केवड्याचा वय, पाला पडला.
माझ्या बंधूला विचारती वय, माझ्या बंधूला विचारती वय, माझ्या बंधूला.
माझ्या बंधूला विचारती वय, माझ्या बंधूला विचारती वय, माझ्या बंधूला. केवड्याचा वय.